नमस्कार मैत्रिणींनो, झाले का तुमची कामं वगैरे? काय चाललंय? जेवण वगैरे झालं का? तर आता वाजलेले आहेत बघा साडेबारा. तर माझं सर्व काम वगैरे घरातलं आवरलेलं आहे. आता बसायचं आहे मला ब्लाऊज शिवायला. तरी पण घरातले काम आवरल्यानंतर मी ह्या दोन साड्यांना फॉल लावलेला आहे मशीनवरती. आता याला हाताने लावून घ्यायचं आहे. आणि एवढे सारे ब्लाऊज आहेत बघा, अजून कटिंग करायचे आहेत. हे दोन मी कटिंग केलेत मगाशी. घरातली कामं झाल्यानंतर दोन ब्लाऊज कटिंग केले आणि दोन साड्यांना फॉल लावलेत. आता ह्याला हाताने फॉल लावायचे. आणि अजून ब्लाऊज भरपूर असे ब्लाऊज आहेत. आणि हा ब्लाऊज आहे ना, याला मी पाठीमागे शिवलेला आहे, एक महिना झालं. असं साधंच आहे प्रिन्स कट. आणि याचे हात छोटे करायचे, लांब हात आहेत ना याचे छोटे करायचे, दहा इंचाचे हात ठेवायचे. त्या ताईंना एवढ्या लांब नको आहे, तर त्यांनी सांगितलेलं आधी मला लांब हाताचे शिवा, पण आता त्यांना आवडना झाले, म्हणजे आता हे दहा इंचाचे हात करायचे आहेत आपल्याला. तर हे सर्व ब्लाऊज अर्जंटच आहेत, हे मला दोन दिवसात हे करायचं एवढं काम. आणि ते पण बघा अस्तर वगैरे आणलेले आहेत. आणि आता एवढं आधी काम करून घ्यायचं. याच्यामध्ये पण आहे, दाखवते तुम्हाला अजून काम. बघा काम अजून हे पण ब्लाऊज शिवायचे आहे, त्याच्यामध्ये पण ब्लाऊज आहेत. ह्या साड्यांना फॉल बिडिंग करायचे अजून. याच्यामध्ये पण साडी ब्लाऊज आहेत शिवायचं. भरपूर सारं काम आलेलं आहे. आणि बघा खाली राडा, ब्लाऊज कटिंग केलेलं सगळं. मगाशी तरी मी झाडू वगैरे मारून घेतलेला. आणि आपला लक्की बघा इथे बसलेला आहे. त्याला आता याला साड्यांना फॉल वगैरे लावून घेते. आणि हे शिवल्यानंतर या ब्लाऊजचे पण व्हिडिओ टाके. हे काय साधेच आहेत, त्यामुळे काय एवढं हे नाही. हा बोटनेकचा आहे, प्रिन्सेस कट बोटनेकचा आहे हा. ह्याची डिझाईन करताना मी दाखवते, कॅनव्हास वगैरे टाकून डिझाईन बनवणार आहे. आणि हा हे एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत, हे चार, दोन त्या दिवशी शिवून नेलेत त्यांनी, दिलेत त्यांना शिवून. एकाच कस्टमरचे कटोरी ब्लाऊज आहेत. आणि ह्याच्या हात बघा आपल्याला ह्याचे बारीक करायचे. एक आता करून घ्यायचं आज दोन साड्या दोन ब्लाऊज करून नंतर मला कटिंग पण करायचे, कारण हे ब्लाऊज पण मला उद्या शिवायला घ्यायचे आहेत. उद्या नाही, सॉरी परवा. उद्या हा शिवणार आणि त्या साड्या करणार आहे, कारण उद्या जरा बाहेर पण जायचं आहे म्हणल्यावर ना काही वेळ भेटणार नाही. चला असं माझं दिवसभर कामाचं रुटीन असतं. इथं लकी बघा बसलेलं आहे, सर्व काम आवरलं आहे मस्त छानपैकी, बाहेर ऊन पडलेलं आहे. टी व्ही लावायची आणि मशीनवरती बसायचं. बघा मशीनवरती राडा.
आणि ही फॉल बिडिंगची मशीन आहे. तिला मी मागाशी पुसून वगैरे म्हणजे फॉल लावायच्या आधी साडीला पुसून वगैरे घेतले, कपडा झाकून ठेवला आहे, कारण इकडून कसं रोड साईडला असल्यामुळे धूर वगैरे मशनीवरती बसते ना, त्यामुळे मग तिला झाकून ठेवावं लागतं. तर चला आता पटापटा उरकते आणि नंतर भेटू मग. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, कमेंट करा सर्वांनी. Bye bye.